नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा आदेश समजून घेणार आहोत, जो सदनिका खरेदीदार, बांधकाम व्यावसायिक आणि सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा अपार्टमेंट यांना अत्यंत उपयुक्त आहे. 30 जुलै 2024 रोजी महारेराने एक आदेश पारित केलेला आहे, ज्या आदेशामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की प्रकल्पामध्ये दिल्या जाणाऱ्या सर्व सोयीसुविधांची माहिती करारामध्ये नमूद करणं अनिवार्य आहे. बांधकाम व्यावसायिकांनी गृहप्रकल्पामध्ये उपलब्ध करून दिलेल्या किंवा प्रस्तावित असलेल्या ज्या सोयीसुविधा असतील, अमेनिटीज असतील, जसं की swimming pool, gym, theatre, club house, tennis court, lift वगैरे, त्यांची पूर्ण माहिती करारामध्ये नमूद करणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर फक्त नमूद करायचं नाही आहे, तर अतिशय विस्तृतपणे आणि तपशीलवारपणे नमूद करायचं आहे. या आदेशानुसार बांधकाम व्यावसायिकांनी agreement फॉर सेलमध्ये ॲम्युनिटीच्या संदर्भामध्ये खालीलप्रमाणे गोष्टी ज्या आहेत त्या नमूद करून द्यायच्या आहेत. म्हणजे कोणती सुविधा दिली जाणार आहे, ती कोणत्या जागेत दिली जाणार आहे, बिल्डिंगमध्ये दिली जाणार आहे का सामायिक जागेमध्ये, मोकळ्या जागेमध्ये दिली जाणार आहे, लेआउटमध्ये आहे का, त्याचबरोबर त्या सुविधांचा आकार किती असेल, ती सुविधा FSI वापरून दिली आहे की फ्री ऑफ FSI दिली आहे, ती सुविधा वापरासाठी उपलब्ध कधी होईल किंवा सोसायटीकडे हस्तांतरण कधी होणार आहे. या अतिशय महत्त्वाच्या बाबी ज्यामुळे वाद निर्माण होतात ते टाळण्यासाठी आणि बांधकाम व्यावसायिकांची जबाबदारी निश्चित करण्यासाठी हा आदेश अतिशय महत्त्वाचा आदेश आहे. जर गृहप्रकल्पामध्ये लिफ्ट दिली जाणार असेल तर बांधकाम व्यावसायिकाने त्या लिफ्टचा प्रकार, लिफ्टची क्षमता, लिफ्टची गती हे सगळं नमूद करावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की बिल्डरसाठी किंवा बांधकाम व्यवसायासाठी ॲनेक्स्चर 1 आणि फॉर्म 1 हे विहित नमुने आहेत ज्यामध्ये माहिती द्यायची असते. तर हा ॲनेक्स्चर 1मध्ये ते स्पष्टपणे नमूद करायचं आहे. फॉर्म एमध्ये common area, facilities and amenities हे नमूद करायचं आहे आणि फॉर्म 1 आहे जो आर्किटेक्ट सर्टिफिकेट आहे, तर यामध्ये माहिती ही सुसंगतच असली पाहिजे, विसंगती असता कामा नये. म्हणजे अतिशय काळजीपूर्वक रेराने हा आदेश पारित केलेला आहे, जारी केलेला आहे, हा नियम लागू केलेला आहे. जर सुविधामध्ये कोणतेही बदल, दुरुस्ती किंवा फेरबदल करण्यात आले तर रेराचं कलम 14(2 नुसार महारेराकडे सुधारणेचा अर्ज करणं सुद्धा आता आवश्यक आहे. म्हणजे बिल्डर पूर्वी जे ब्राउशरमध्ये दाखवत होते आणि नंतर मनाला वाटेल तेव्हा त्या ज्या अमेनिटीज, फॅसिलिटीज आहेत त्या बदलत होते, याला आता आळा बसणार आहे, कारण तो प्रकल्पाचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे आणि त्याची गणना जी आहे ती कलम 14(2) केली जाणार आहे. त्यामुळं बिल्डरवरती ही सक्तीच असणार आहे की त्यांनी या आदेशाचं पालन त्यांना करावं लागणार आहे. जर बांधकाम व्यावसायिकांनी या आदेशानुसार माहिती नाही दिली तर त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाऊ शकते, दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. अगदी प्रकल्प रद्द करण्यापर्यंतची तरतूद रेरामध्ये आहे. मात्र या कारणासाठी प्रकल्प रद्द नाही होणार, फक्त मात्र त्याच्यावरती दंडात्मक कारवाई तर नक्कीच होऊ शकते. हा आदेश 30 जुलै 2024 पासून तात्काळ लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यानंतर नोंदणी होणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाच्या करारामध्ये ही सर्व माहिती असणं आवश्यक आहे. तुमचा जर करारनामा 30 जुलै 2024 नंतर झाला असेल तर तुम्ही तुमच्या agreement फॉर सेलमध्ये मी जो आत्ता सगळ्या गोष्टी सांगितल्या ते आहे किंवा नाही याची खात्री करा. नसेल तर तात्काळ रेरामध्ये तुम्ही अपील दाखल करू शकता आणि तुम्ही केलं पण पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्ही फ्लॅट खरेदी करण्याचा विचार करत असाल तर रेराने वेळच्या वेळी agreement फॉर सेल खरेदी करारनाम्याचे नमुने दिलेले आहेत. शिवाय काही कलम असे आहेत जे करारनाम्यामध्ये असणं अनिवार्य आहे, ते आहेत किंवा नाही हे तुम्ही तपासून बघितलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या सुविधा दिल्या जाणार आहेत त्या सुविधांचा आकार, हस्तांतरणाचा दिनांक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नमूद आहेत किंवा नाही हे सुद्धा तपासून घेतलं पाहिजे. बांधकाम व्यावसायिकांनी या गोष्टीकडे बिलकुलही कानाडोळा करू नये, अन्यथा त्यांना दंड सोसावा लागू शकतो. आणि सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा अपार्टमेंट जे आहेत त्यांनी या सुविधा वेळेत हस्तांतरित होत आहेत किंवा नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्या जर होत नसतील तर रेराकडे तक्रार दाखल केली पाहिजे, त्याच्यामध्ये बिलकुल कुचराई नाही केली पाहिजे. तर लक्षात घ्या मंडळी की स्पष्ट माहिती म्हणजे विश्वास आणि विश्वास म्हणजे सुरक्षिततेची हमी. तुमचं स्वप्नाचं घर तुमचं खरं स्वत्व ठरावं त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत Dear Societyच्या माध्यमातून. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि Dear Society या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून भविष्यातले सर्व कायदेशीर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. कारण Dear Society म्हणजे आपली सोसायटी. धन्यवाद.